नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 4 महिने पूर्ण झालेला बाळ किंवा 3 ते 4 महिने ही जी काही बाळाची एक फेज आहे तर त्या दरम्यान बाळाची वाढ आणि विकास ही कशा पद्धतीने होत असते, म्हणजेच या दरम्यान बाळाचं वजन किती असतं, उंची किती असते, बाळ किती वेळा फीड घेतो, बाळ किती वेळ झोपतो, बाळाचे fine motor skills, gross motor skills कशा पद्धतीने असतात, बाळ हा तुम्हाला रिस्पॉन्ड कसा करतो किंवा कोणकोणत्या नवनवीन गोष्टी बाळ हा या दरम्यान शिकतो आणि पालक म्हणून तुम्ही बाळाच्या कोणत्या गोष्टी ट्रॅक करणं गरजेचं आहे आणि कोणत्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घ्यायची आहे, या सर्व गोष्टी सविस्तरपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माझं बाळ सुद्धा आता 4.5 महिन्याचं आहे आणि या सगळ्या गोष्टी मी माझ्या बाळाच्या बाबतीमध्ये सुद्धा अनुभवल्या आहेत. जर तुमचं सुद्धा बाळ लवकरच 4 महिन्याचं होणार असेल किंवा 4 महिने पूर्ण झाले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. 3 ते 4 महिन्याचा हा जो काही एक काळ असतो हा पालकांसाठी खूप जास्त एक्साइटिंग असतो, कारण या दरम्यान बाळ प्रत्येक दिवशी नवनवीन काहीतरी गोष्टी करत असतो. शिवाय या दरम्यान बाळाचं आणि आईचं अंडरस्टँडिंग किंवा पालकांचं अंडरस्टँडिंग हे खूप छान पद्धतीने झालेलं असतं. शिवाय बाळाचं रुटीन, आईचं रुटीन सुद्धा खूप छान सेट झालेलं असतं आणि त्यामुळे तुम्ही आता खऱ्या अर्थाने तुमचं जे पालकत्व आहे हे एन्जॉय करत असता. आता प्रत्येक पालकांना पडणारा सगळ्यात पहिला प्रश्न असतो ते म्हणजे या दरम्यान बाळाचं वजन हे किती असायला हवं. तर या दरम्यान बाळाचं जे वजन आहे हे 5 किलो पासून ते 8.5 किलो पर्यंत असू शकतं. जर 5 किलोपेक्षा वजन कमी असेल तरी सुद्धा तुम्हाला डॉक्टरांना भेटायचं आहे आणि 8.5 किलोपेक्षा जास्त असेल तर त्यावेळी सुद्धा डॉक्टरांना तुम्हाला भेटणं गरजेचं आहे, कारण वजन जास्त आहे म्हणजे बाळामध्ये ओबेसिटी येते आहे आणि वजन जर कमी असेल तर त्यावेळी सुद्धा बाळाला काहीतरी हेल्थ इश्यू असू शकतो. या दरम्यान बाळाची जी हाईट आहे याची एक रेंज सांगायचं झालं तर ही जी रेंज आहे ही 58 सेंटीमीटर पासून 66 सेंटीमीटर पर्यंत असू शकते. अगेन हे डिपेंड आहे की बाळाचे पॅरेंट्स कसे आहेत, पण या रेंजमध्ये जर तुमच्या बाळाची हाईट बसत असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. पण रेंजपेक्षा जर कमी असेल किंवा रेंजपेक्षा जास्त असेल तर त्यावेळी मात्र तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. आता पुढची गोष्ट असते ते म्हणजे बाळाचं फीड घेणं कसं असतं. पहिल्या 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्हाला असं जाणवलं असेल की बाळ हा खूप लॉंग फीड घेतो, म्हणजे एका वेळी बाळाला फीड घेण्यासाठी 30 मिनिट 40 मिनिट लागत होते आणि आता 4 महिन्याच्या दरम्यान म्हणाल तर अगदी 5 मिनिटांमध्ये बाळ हा त्याचं फीड कंप्लीट करतो, फिनिश करतो. कारण या दरम्यान बाळाचं लॅच प्रॉपर झालेला असतो, बाळ हा स्ट्रॉंग झालेला असतो. शिवाय बाळाला फीड घेण्यामध्ये आता जास्त वेळ सुद्धा घालवायचा नसतो, त्यामुळे बाळ हा त्याला जेवढी भूक आहे ही पटकन भागवतो आणि इतर गोष्टी एक्सप्लोर करण्यामध्ये जास्त वेळ घालवतो. त्यामुळे या दरम्यान तुम्हाला बाळाने खूप जास्त वेळ फीड घेण्यासाठी फोर्सफुली फीडिंग करणं किंवा बाळाला परत परत इच्छेविरुद्ध फीड करणं या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत. ऑन डिमांड बाळाला जेवढा वेळा हवा आहे आणि जेवढ्या कालावधीसाठी हवा आहे तेवढ्या वेळा बाळाला तुम्हाला फीड देणं हे गरजेचं आहे. आणखी एक गोष्ट तुम्हाला इथे जाणवेल की 3 ते 4 महिन्याच्या दरम्यान बाळाच्या पोटाच्या रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स आतापर्यंत होते, म्हणजे गॅस होणं असेल, बाळ वारंवार उलटी करणं, बाळाला खूप जास्त पोटी होणं किंवा पोटामध्ये दुखणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या आता पूर्णतः बंद झालेल्या असतात आणि त्या बंद होणं सुद्धा गरजेचं असतं, कारण या दरम्यान बाळाचं जे डायजेशन आहे हे छान पद्धतीने मॅच्युअर झालेलं असतं. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे ते म्हणजे बाळाची झोप कशी असते. या दरम्यान तुम्हाला जाणवेल की बाळाची रात्रीची जी झोप आहे ही सलग आणि आता शांत होते आहे. अर्थात हे तेव्हाच होणार आहे जेव्हा तुम्ही बाळाला एक प्रॉपर स्लीप ट्रेनिंग देणार आहात. यामध्ये चॅनलवरती आपण बाळाला रात्रीची झोप बाळाची कंटिन्यू आणि शांत होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, कशा पद्धतीने बाळाचं रुटीन ठेवायचं आहे किंवा काय टिप्स फॉलो करायचे आहेत याबद्दल सविस्तर माहिती असणारा एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही आतापर्यंत तो व्हिडिओ पाहिला नसेल तर इथे वरती तुम्हाला लिंक मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्या पद्धतीने आपल्या बाळाला रात्रीच्या झोपेसाठी तयार करू शकता. आता या केसमध्ये म्हणजे 4 महिन्याच्या दरम्यान बाळाची जी टोटल झोप आहे ही साधारणतः 14 ते 16 तासापर्यंत असू शकते, ज्यामध्ये रात्रीची जी काही 8, 9, 10 तासाची जी झोप आहे ती आणि राहिलेली झोप बाळ हा दिवसभरामध्ये छोट्या छोट्या नॅप्समध्ये कंप्लीट करतो. आता माझ्या बाळाच्या बाबतीमध्ये बाळ हा अराउंड 9च्या दरम्यान झोपी जातो, ते सकाळी डायरेक्टली तो 7:30 ते 8च्या दरम्यान उठतो, म्हणजे ऑलमोस्ट इथे त्याची 10 तासाची झोप ही पूर्ण होते. आणि राहिलेली वरची जी काही 4, 5, 6 तासाची झोप आहे तर ती दिवसा छोट्या छोट्या नॅप्समध्ये कंप्लीट करतो. दिवसभरामध्ये एकदाच फक्त 2 तास तो सलग झोपतो आणि राहिलेली जी झोप आहे ही मग कधी अर्ध्या तासाची नॅप असते, कधी 20 मिनिटाची असते किंवा कधी 1 तासाचीही नॅप असते. तर टोटल तुम्हाला ही जी काही झोप आहे ही 14 ते 16 तास कंप्लीट होते आहे की नाही हे चेक करायचं आहे. आणि या दरम्यान बाळाने रात्री झोपणं, सलग आणि शांत झोपणं हे गरजेचं आहे. म्हणजे बाळ हा फीड घेण्यासाठी उठेल पण हलकासा जागा होईल, फीड घेऊन परत बाळ हा झोपी जाईल. या दरम्यान बाळाचं जे वजन आहे, बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट आहे, बाळाचा शारीरिक विकास आहे हा अतिशय गतीने किंवा फास्ट पद्धतीने होत असतो. आणि अशा दरम्यान बाळाने शांत झोपणं हे त्याच्या दिवसभराच्या रुटीनसाठी किंवा बाळ हा शांत राहण्यासाठी, त्याचा विकास योग्य पद्धतीने होण्यासाठी खूप गरजेचे असतं. आणि म्हणूनच बाळाला या दरम्यान तरी तुम्हाला स्लीप ट्रेनिंग देणं हे आवश्यक आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळाचे मोटार स्किल्स. आता या दरम्यान बाळाला तुम्ही पाहाल की बाळाचं हेड कंट्रोल जे आहे, नेक कंट्रोल आहे, हे खूप छान पद्धतीने झालेलं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बाळाला हातावरती असं आडवं पकडता तर त्यावेळी त्याची जी मान आहे ही खूप छान पद्धतीने स्टेबल पकडतो. म्हणजे अगोदर मान जर खाली पडत असेल तर आता बाळ हा अगदी मान वरती उचलून पाहतो किंवा अगदी 45 डिग्री 90 डिग्रीमध्ये बाळ हा मान हा वरती उचलू शकतो जेव्हा तुम्ही बाळाला टमीवरती झोपवता त्यावेळी. शिवाय बाळाला जेव्हा तुम्ही उभं पकडता तर त्यावेळी बाळ हा इकडे तिकडे अगदी व्यवस्थितरित्या बघू शकतो. आधेमध्ये मान ही डगमगू शकते, परंतु बऱ्यापैकी बाळाच्या मानेवरती आता कंट्रोल आलेला असतो. जेव्हा तुम्ही बाळाला टमी टाइम देता तर त्यावेळी आता बाळ हा त्याचा टमी टाइम खूप छान पद्धतीने एन्जॉय करत असतो. शिवाय बाळ हा बाळाच्या पुढे एखादी गोष्ट तुम्ही जर दिली असेल किंवा बाळाच्या पुढे हाताच्या आसपास एखादी वस्तू पडली असेल तर बाळ हा ती पकडण्यासाठी किंवा त्याला रीच करण्यासाठी ट्राय सुद्धा करत असतो. याशिवाय जेव्हा तुम्ही बाळाला पोटावरती झोपवता तर त्यावेळी बाळ हा त्याच्या हातावरती पुढच्या हाताच्या पंजावरती दाब देऊन त्याची छातीही थोडंसं उचलण्याचा ट्राय करत असतो. हे खूप जास्त वेळ होत नाही, पण थोड्या वेळासाठी बाळ हा त्याची छाती सुद्धा वरती उचलत असतो. त्यानंतरची जी पुढची गोष्ट आहे ते म्हणजे बाळाची ग्रीप. आता या दरम्यान बाळ हा प्रत्येक वस्तू हातामध्ये पकडण्याचा ट्राय करतो. शिवाय सुरुवातीला तुम्ही पाहाल की बाळ हा त्याच्या बोटांबरोबर खूप जास्त खेळत असतो, त्याच्या हाताला ऑब्झर्व करत असतो, बोटं तोंडामध्ये घालत असतो, हात तोंडामध्ये घालण्याचा ट्राय करत असतो. जेव्हा तुम्ही बाळाच्या समोर एखादी वस्तू आणता तर त्यावेळी बाळ हा दोन्ही हाताने ती वस्तू पकडण्याचा ट्राय करतो. अजूनही त्याच्या ज्या काही बंद मुठी आहेत ह्या ओपन करून ते पकडायचं आहे एवढं त्याला समजत नाही, पण बंद मुठीने का होईना पण तो ते जे काही वस्तू आहे किंवा एखादा टॉय तुम्ही पुढे पकडलेलं असेल तर ते हातामध्ये पकडतो आणि इनकेस जर त्याने ते ग्रॅब केलं तर त्याची जी पकड आहे ही खूप स्ट्रॉंग असते, म्हणजे लवकर तो सोडत नाही किंवा अगदी घट्टपणे ती जे काही वस्तू आहे ही पकडतो. म्हणजेच बाळ हा आता त्याची जी ग्रीप आहे ही स्ट्रॉंग बनवायला स्टार्ट झालेलं असतं. आता या दरम्यान बाळ हा तुमच्या आवाजाला कॉपी करण्याचा ट्राय करत असतो, म्हणजे एक्झॅक्टली नाही परंतु तुम्ही जेव्हा बोलता तर त्यावेळी बाळाला सुद्धा काहीतरी बोलायचं असतं. या दरम्यान बाळ आगू आगू किंवा ब्रुर ब्रुर या पद्धतीचे जे आवाज आहे हे काढायला लागतो. शिवाय बाळाचं ड्रुलिंग खूप जास्त होत असतं, लाळ खूप जमा होत असते आणि त्यासोबत सुद्धा खेळताना बाळ हा वेगवेगळे आवाज काढतो. कधी हे सावकाश आवाज असतात, कधी अगदी मोठ्याने बाळ हा किंचाळतो किंवा ओरडतो. हे बाळ हा त्याच्या आवाजाची पट्टी जी आहे किंवा आवाजाची जे एक लेवल आहे ही चेक करत असतो किंवा वेगवेगळे आवाज काढण्यामध्ये त्याला मजा येत असते, तो त्यासोबत खेळत असतो. ते 3 महिन्याच्या दरम्यान बाळ हा छान स्माइल करत होता आणि कधी आधेमध्ये बाळ हा थोडासा हसायचा, पण 3 ते 4 महिन्याच्या दरम्यान बाळाचं जे हे मोठ्याने हसणं आहे हे आता खूप जास्त पद्धतीने वाढलेलं आहे किंवा बाळ हा अगदी खळखळून आता हसत असतो. जेव्हा ठसका लागेपर्यंत बाळ हा हसू शकतो आणि हा पालकांसाठी सगळ्यात आनंदाचा क्षण असतो. आता बाळ हा खूप छान पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्ड करायला सुद्धा शिकत असतो. शिवाय बाळाला आवडणारी एखादी गोष्ट, एखादी वस्तू, एखादा व्यक्ती जर बाळा समोर आला किंवा तुम्ही काहीतरी बोलला तर बाळ हा एकदम एक्सायटेड होतो आणि हे त्याच्या एक्सप्रेशन्सवरून किंवा त्याचं जे काही बॉडी लँग्वेज आहे त्यावरून तुम्हाला समजतं. म्हणजे बाळ हा एकदम हातपाय मारायला लागेल, चेहऱ्याचे छान असे एक्सप्रेशन द्यायला लागेल, एकदम मोठ्याने हसेल किंवा मोठ्याने ओरडेल.
तर हा जो रिस्पॉन्स आहे हा सुद्धा पालकांसाठी अगदी अमूल्य असतो. या दरम्यान पालकांनी बाळासोबत जास्तीत जास्त संवाद साधणं, बाळासोबत भरपूर असं बोलणं, बाळाला वेगवेगळ्या गोष्टी दाखवणं, बाळासोबत रीडिंग करणं हे खूप गरजेचं आहे. यासोबतच आणखी एक गोष्ट तुम्ही इथे ऑब्झर्व कराल तर ती म्हणजे बाळाला आता झोपण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नसतो. बाळ हा स्वतःहून वरती उठण्याचा ट्राय करत असतो. तुम्ही अगोदर आपल्या बाळाचा एक छोटासा व्हिडिओ पाहिला असेल ज्यामध्ये मी त्याला हाताला धरून बसवलं होतं. तर या पद्धतीने बाळ हा बसण्यामध्ये इंटरेस्ट दाखवतो. जेव्हा तुम्ही बाळाला आडवं करता तर ऑटोमॅटिकली बाळ हा त्याचं डोकं वर उचलतो किंवा थोडीशी पाठ वर उचलून बसण्याचा ट्राय करतो किंवा त्याला झोपायचं नाही हे तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टीमधून दाखवत असतो. म्हणजे आडवं केल्यानंतर लगेच रडायला लागेल, चिडेल किंवा वरती उठण्याचा ट्राय करेल. तर या दरम्यान तुम्ही बाळाला मांडीवरती सपोर्टने किंवा असं हलकंसं थोडा थोडा वेळ बसवू शकता, इकडच्या तिकडच्या गोष्टी दाखवू शकता. आणखी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही बाळाला उभं खांद्यावरती पकडता तर त्यावेळी या अगोदर बाळ हा फक्त मागच्या गोष्टी बघायचा, म्हणजे ज्या गोष्टी त्याला दिसत होत्या त्या गोष्टी बघायचा. पण आता जर बाळाला तुम्ही पाठीमागे घेतलं आहे आणि पुढे एखादी गोष्ट बाळाच्या घडते आहे तर बाळ हा पूर्ण टर्न करून पुढे सुद्धा बघू शकतो. म्हणजे त्याच्या अप्पर बॉडीमध्ये खूप छान आता स्ट्रेंथ आलेली असते, बाळाला त्याचा बॅलन्स समजायला लागलेला असतो, हेड कंट्रोल, नेक कंट्रोल बाळाचं हे प्रॉपर झालेलं असतं. म्हणजेच बाळ आता त्याचे पुढचे जे माइलस्टोन्स आहेत हे अचीव्ह करण्यासाठी सुद्धा रेडी झालेला असतो. आता या दरम्यान बाळाचं जे अंडरस्टँडिंग आहे, अवेअरनेस आहे, हा खूप जास्त वाढलेला असतो. म्हणजे घरामध्ये होणारी छोटीशी मुवमेंट किंवा घरामधला छोटासा बदल सुद्धा त्याच्या लक्षामध्ये येतो. शिवाय घरातली माणसं तो व्यवस्थित ओळखत असतो, त्यांचे आवाज तो ओळखत असतो, त्यांच्या मुवमेंट त्याला समजत असतात आणि या सगळ्या गोष्टी ट्रॅक करणं, त्या ऑब्झर्व करणं आणि आपल्या ब्रेनमध्ये रेकॉर्ड करणं हे कंटिन्यू त्याचं चालू असतं. म्हणजे त्याचं जे ग्रास्पिंग आहे हे खूप छान पद्धतीने डेव्हलप झालेलं असतं. बरेचसे बाळं या दरम्यान एका अंगावरतीही होतात किंवा पालथं सुद्धा पडतात, परत मागे सुद्धा येतात. परंतु हे जे माइलस्टोन आहे हे या दरम्यान तसं पाहायला गेलं तर एक्सपेक्टेड नाही. बाळ थोडासा एका अंगावरती जरी होत असेल तरी सुद्धा काही हरकत नाही, परंतु तुम्हाला बाळाला पालथं पडण्यासाठी इन्स्पायर करणं, त्या पद्धतीने सपोर्ट करणं हे गरजेचं आहे. बाळाला पालथं पाडण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या टिप्स फॉलो करायच्या आहेत यावरती सुद्धा आपला एक डिटेल व्हिडिओ आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ आतापर्यंत पाहिला नसेल तर इथे वरती तुम्हाला लिंक मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्यानुसार आपल्या बाळाला लवकरात लवकर त्याचं रोल ओव्हर नावाचं जे काही माइलस्टोन आहे हे अचीव्ह करण्यासाठी रेडी करू शकता, सपोर्ट करू शकता. पण प्रत्येक बाळ हे वेगळं आहे, प्रत्येक बाळाची डेव्हलपमेंट ही वेगवेगळ्या गतीने होऊ शकते. त्यामुळे जर तुमच्या बाळाला या सगळ्या गोष्टी करण्यासाठी थोडासा वेळ लागत असेल तर तुम्हाला पेशन्स ठेवायचे आहेत. बाळासोबत जास्तीत जास्त क्वालिटी टाइम स्पेंड करणं हे गरजेचं आहे. शिवाय रेग्युलरली तुम्हाला बाळाचा मसाज सुद्धा करायचा आहे, ज्यामुळे बाळ हा आणखी छान पद्धतीने स्टिम्युलेट होईल आणि बाळाची ही जी काही डेव्हलपमेंट आहे ही छान गतीने व्हायला मदत होईल. जर बाळ हा तुमच्या आवाजाला रिस्पॉन्ड करत नसेल, बाळ हा स्वतःहून आवाज काढत नसेल, एकटेक कुठेतरी बघत असेल, बाळाचं वेट गेन होणं हे बंद झालं असेल किंवा खूप जास्त स्लो झालेलं असेल, बाळाची हाईट आणि वेट हे रेंजपेक्षा कमी असेल किंवा जास्त असेल, किंवा बाळ हा खूप जास्त सुंद झालेला आहे, व्यवस्थित फीड घेत नाही, खूप जास्त झोपतो आहे, तर त्या केसमध्ये मात्र तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. तर या काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी मी माझ्या 4 महिन्याच्या बाळामध्ये ऑब्झर्व केलेल्या आहेत. या व्यतिरिक्त काही गोष्टी जर मिस झाल्या असतील आणि तुम्ही तुमच्या बाळामध्ये ऑब्झर्व करत असाल तर मला त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगू शकता. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.